विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस. हिवाळी अधिवेशनात 20 विधेयक मांडले जाणार. मंत्र्यांनी नुकतीच शपथ घेतल्यामुळे प्रश्न उत्तरांचा तास नाही. परभणीत न्यायालयीन कोठडीत आंदोलकांच्या मृत्यू प्रकरणी रिपब्लिकन सेना आक्रमक. आज महाराष्ट्र बंदची हाक. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा काल विस्तार. 39 मंत्र्यांचा काल शपथविधी. आता उत्सुकता खातेवाटपाची. 2 ते 3 दिवसात खातेवाटपाची शक्यता. मी नाराज नाही तर फडणवीसांच्या मागे ठाम उभा, शिंदेंचं पुन्हा एकदा स्पष्टीकरण. पुन्हा येईन म्हणाले आणि खरोखरच आले, फडणवीस यांचं केलं कौतुक. श्रद्धा आणि सबुरी ठेवणाऱ्यांनाच भविष्यात पुन्हा मंत्रिपदाची संधी, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली भूमिका. नाराज होऊन पक्षावर टीका करणाऱ्यांचा वेगळा विचार करणार. मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्या छगन भुजबळांची राष्ट्रवादीकडून दखल, राज्यसभेत पाठवणार असल्याची सूत्रांची माहिती. भुजबळ यावर काय प्रतिक्रिया देणार याकडेही सगळ्यांचं लक्ष. आमदार रवी राणा नाराज होऊन अधिवेशन सोडून अमरावतीला परतले. मंत्रिपद न मिळाल्यामुळे राणा दाम्पत्य नाराज. प्रसिद्ध संगीतकार आणि खासदार इलैयाराजा यांच्यासोबत जातीय भेदभाव, तामिळनाडूतील मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यापासून रोखलं आणि बाहेर काढलं. जगप्रसिद्ध तबलावादक उस्ताद झाकीर हुसेन यांचं दुःखद निधन. अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये घेतला अखेरचा श्वास. राज्यभरात थंडीची लाट कायम. नाशिक, पुण्यासह मुंबईतही कमालीचा गारवा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.